राम राम मंडळी, आपण लोणचं घालायला आंबे घेतलेले आहेत. आता हिरवे आंबे एक किलोचं लोणचं आहे आपलं. धने पावडर, धने घेतलेले आहेत, मेथी घेतलेली आहे बघू शकता, मीठ, चटणी, मोहरी घेतलेली आहे थोडीशी, पांढरे तीळ, लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहेत. हे बघा तेल इथं टाकलेलं आहे मी, तेल पण गरम करून घेतलेलं आहे. लसणाच्या कळ्या टाकून घेऊया, गरम तेलातच टाकून घेतो लसणाच्या कळ्या. थंड झाल्याने टाका सगळं मटेरियल. लसणाच्या कळ्या अगोदरच टाकून घेतल्या मी गरम तेलात. चटणी टाकून घेऊया, थंड झालेलं आहे आपलं तेल आता. चटणी कमी जास्त करू शकता, तुम्हाला जसं आवडते तसं. धने पावडर टाकून घेतलेली आहे मी. मेथी मेथी घे घेतलेली आहे बारीक करून, मोहरी घेतलेली आहे, मोहरी टाकली. सर्व थोडं थोडं हलकं हलकं भाजून घेतलेलं आहे मी अगोदरच, हलकं हलकं भाजूनच काढलेलं आहे. मीठ पण घालून घेऊया, मीठ थोडं जास्तच टाकू शक टाका तुम्ही. मीठ मीठ जास्त टाकलं तर थोडं आपलं टिकून राहते लोणचं, वर्षभरासाठी पण टाकू शकता असं. आंब्याच्या फोडी थोडा वल्ल्या कपड्यानं पुसून घ्या, नंतर धुतल्यानंतर वल्ले हात लावायचे नाही त्याला, म्हणजे आपलं लोणचं टिकून राहील. तसं पाण्याचे हात लावून तसंच घेतलं तर खराब होऊ शकते आपलं लोणचं. आंबे कापून नंतर धुवून घेतलेले आहेत फोडी स्वच्छ पाण्यानं, नंतर कपड्यानं पुसून पण घ्या. मिक्स करून घेऊया आता आपण. बघू शकता आपलं लोणचं झालेलं आहे तयार, एकदम टेस्टी लोणचं झालेलं आहे आपलं. स्वच्छ एक भरणी धुवून भरून घेऊया त्याला. आपलं लोणचं आवडलं असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, पुढच्या व्हिडिओत भेटूया.